आवा. हे पिल्लू कसं खेळतंय. तिचे पप्पा यायचा टाइम झालेला आहे आता. अं, ती उठली झोपीतून आणि बसली याच्यामध्ये, वॉकरमध्ये बसली आहे. हाय बोल पिल्लू, हाय बोल, हाय. आऊ. तर आता आम्ही डेली ब्लॉगिंग करणार आहे, हो ना? तर आता आम्ही डेली ब्लॉगिंग करणार आहे. जसे असतील तसे ब्लॉग टाकणार आहे. कसलाच टाईम भेटत नाही मला, त्याच्यामुळे ब्लॉग वगैरे व्हिडिओज वगैरे काढत नाही मी. पण आता असंच बोलून टाकणार आहे मी. एडिटिंग वगैरे जास्त नाही करणार, हे अशी करते मला बघा. त्याच्यामुळे <laughs> साईचं बघण्यात मी खूप व्यस्त आहे आता. सगळं जेवण वगैरे, काय खाते काय नाही सगळं तुम्हाला सांगणार आहे मी. गेल्या महिन्यापासून हे सगळं बाहेरचं वगैरे खायला लागली, म्हणजे बाहेरचं म्हणजे घरातलंच, पण असं काय रेसिपी बनवली ती पण तुम्हाला सांगणार आहे मी. <laughs> ओके, वाजवत जा, ये इकडे परत ये, चल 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 ये, चल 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 बाबू, चल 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 चल. आओ, कपुलीच्या आईने आणलंय तुला हे. ओ <laughs> जा ये, चल चल. हा झालं.